नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्राजक्ताताई सुमित तुपे पाटील यांचे राज्यसेवा परीक्षेतील यश प्रशासकीय सेवेत येऊ इच्छिणाऱ्या मुलींकरता प्रेरणादायी असून प्राजक्ताताईंनी तुपे पाटील आणि मोरे पाटील या दोन्ही घराण्यांचे नाव उंचावले असल्याचे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केले. सौभाग्यवती प्राजक्ताताई सुमित तुपे पाटील यांनी 2023मध्ये झालेल्या राज्यसेवा परीक्षेत राज्यात मुलींमध्ये तिसरा क्रमांक पटकावून यश प्राप्त केले. याबद्दल सुमित तुपे पाटील परिवाराकडून त्यांचा भव्य सन्मान सोहळा रॉयल हॉल, DP road येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार चेतन तुपे पाटील हे बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार बापूसाहेब पठारे, उद्योगपती मंगेश तुपे पाटील, विकास तुपे, साधना बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब शंकर तुपे, जनसेवा बँकेचे उपाध्यक्ष रविभाऊ तुपे, माजी उपसभापती भूषण तुपे, संदीप तुपे, बारीकराव तुपे, कुबेर मोरे पाटील, उद्योगपती राहुल आबा तुपे, माजी उपसरपंच रुपेश तुपे, कामगार नेते सचिन तुपे, राष्ट्रवादीचे नेते प्रवीण तुपे, अमर तुपे, सहकारी संस्थेचे अध्यक्ष किरण तुपे, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, पांडुरंग तुपे, विजय तुपे, गणेश तुपे, विवेक तुपे, अजित घुले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून प्राजक्ताताई तुपे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वडिलांनी प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी दिलेले प्रोत्साहन आणि पती सुमित तुपे पाटील यांच्यासह कुटुंबियांनी दिलेली साथ, अथक परिश्रम घेतल्याने राज्यसेवा परीक्षेत यश मिळाल्याचे यावेळी बोलताना प्राजक्ताताई तुपे पाटील यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अमित तुपे, सुमित तुपे, नवनाथ तुपे, गणेश तुपे, महेंद्र तुपे, हनुमंत तुपे, प्रभावती तुपे, नीलम तुपे, अक्षदा तुपे, मयूर काकडे, उज्ज्वला तुपे, कल्पना तुपे, प्रियंका तुपे आदींनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मोरे पाटील परिवार आणि तुपे पाटील परिवार हिने या महाराष्ट्र राज्यामध्ये या दोन्ही वंशाचा झेंडा रोवला आहे आणि तिचा कौतुक सोहळा साजरा करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं प्राजक्ताताईंचं अतिशय कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी एक दैदिप्यमान कामगिरी करून या हडपसरचा नावलौकिक मोठा केलेला आहे. तो आज आमच्या सुनेच्या रूपानं आम्हाला प्रशासकीय सेवेत जाण्याला पहिला कोहिनूर हिरा सापडला आणि हा प्रेरणा देणारा ठरेल की आमच्या परिवारातील जे बाकीचे सदस्य आहेत, जे अजून पुढे जाऊ इच्छितात, यांना सगळ्यांना प्रेरणा देण्याचं काम प्राजक्ताताई करते.
MPSC करणं किंवा अधिकारी होणं हे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. मी कॉलेजला असताना मला असं वाटायचं की मी एक मोठी बिझनेस वुमन व्हावं, पण माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की घरातला एक अधिकारी असला पाहिजे. त्या पद्धतीने त्यांनी माझं एज्युकेशन पण घेतलं होतं. मग मी असं ठरवलं की ठीक आहे, आपण एक प्रयत्न देऊन बघूयात आणि मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. सुरुवातीला फ्रेंड्सच्या सोबत राहून मी बँकिंग एक्झाम दिली, त्याच्यामध्ये यश आलं नाही. ज्यावेळेस रिझल्ट आला त्यावेळेस खूप वाईट वाटलं, रडायला आलं आणि पण त्याच क्षणी असा एक विचार आला की कदाचित याच्यापेक्षा मोठं काहीतरी माझी वाट बघत असेल. आणि 2021 पासून मी MPSCचा अभ्यास चालू केला. माझं एक नशीबच म्हणावं की काय की मला माझ्या आयुष्यामध्ये बेस्ट क्लास, बेस्ट मेंटॉर्स मिळत गेले की ज्यांचं मला मार्गदर्शन लाभलं आणि मी 3 राज्यसेवा प्रिलिम्स क्लिअर केल्या, 2 मेन्स दिल्या आणि PSIच्या 2 मेन्स पण दिल्या आणि या सेकंड मेन्समध्ये माझं सिलेक्शन झाले आहे आणि मी तुमच्यापुढे उभी आहे.
की ताई, तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा व्यक्त करतो की आपण कष्टातून, म्हणजे कष्ट म्हणजे हाताचं कष्ट नाही तर डोक्याचं कष्ट, आणि अत्यंत मनापासून त्याचा अभ्यास करून आपण ही परीक्षा उत्तीर्ण झाला आणि आपल्या कुटुंबाचा सर्वांचाच नावलौकिक या ठिकाणी केला.
भविष्यामध्ये पण महिलांचा टक्का हा समाजामध्ये वाढणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांनी, आपल्या भागातील मुलींनी या माध्यमातून वहिनींची प्रेरणा घ्यावी आणि त्या माध्यमातून आपलंही करिअर घडवावं असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
प्राजक्ताताईंनी एक वेगळी वाट चोखांदळली आणि अहोरात्र कष्ट करून ह्या परीक्षेमध्ये यश मिळवलं, त्यासाठी त्या खूप खूप कौतुकाला पात्र आहेत.
जोपर्यंत आपला समाज हा खारीचा वाटा शब्द सोडत नाही ना, तो समाजातली तरुणाई ही पुढे येणार नाही. खऱ्या अर्थानं त्यांना सपोर्टची गरज आहे. टॅलेंट घरोघरात ठासून भरलेला आहे. फक्त आपण घरातला कोणीतरी पती असेल, भाऊ असेल, आई वडील असेल, यांनी सपोर्ट करणं फक्त गरजेचं आहे.
पहिली सूनबाई या ठिकाणी प्रशासकीय सेवेमध्ये जाते, हे आमच्या तुपे फॅमिलीच्या दृष्टीने खरोखरच एक खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आपल्या सर्वांचं हडपसर परिसर असेल किंवा तुपे फॅमिलीचं नाव नक्कीच ते उंचावतील.
प्राजक्ता सुमित तुपेपाटील हिने जे स्वप्न पाहिले ते आज सत्यात साकार झाले, त्याच्यामुळं खूप मला आज आनंद झालेला आहे.
आजपर्यंत जे आयुष्यात जे कमवलं त्याच्यापेक्षा मोठी कमाई झाल्यासारखं वाटतं. एकदम खूप कष्ट घेतलं तिनं रात्रंदिवस.
आणि ते आजपर्यंत एवढं यश मिळवलं तिनं.
महाराष्ट्रामध्ये मुलींमध्ये ते MPSCमध्ये थर्ड रँकमध्ये आल्या. या गोष्टीचा निश्चितच आम्हाला पूर्ण आमच्या तुपे परिवाराला अभिमान आहे आणि त्यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. त्यांच्या माहेरच्या फॅमिलीने त्यांना सपोर्ट केला, त्यामुळे ते इथपर्यंत पोहोचल्या. तोच सपोर्ट पुढे आमची तुपे परिवार फॅमिली देखील त्यांना निश्चितच करेल आणि त्यांना जे हे यश मिळाले त्यासाठी त्यांना भरपूर शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुपे परिवार त्यांच्या सदैव सोबत राहील. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे की त्यांनी जे तुपे परिवाराचं नाव एवढं उंचवले त्यासाठी नक्कीच मी वहिनींना धन्यवाद करेल.
आमच्या वहिनी प्राजक्ता सुमित तुपे पाटील त्यांनी महाराष्ट्रात MP परीक्षेमध्ये तिसरा नंबर पटकावल्याबद्दल तुपे फॅमिलीच्या वतीने आणि सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मी मेन्सपर्यंत माझ्या माहेरी होते आणि माझ्या आईवडिलांचा, माझ्या बहीण भावाचा मला पूर्ण सपोर्ट होता. तयारी करताना खूप आव्हाने आले आणि त्याच्यामध्ये मला कधीच खचून दिलं नाही माझ्या परिवाराने. आणि लग्नानंतर माझे हजबंड असतील आणि माझे जे सासुसासरे आहेत किंवा घरातले इतर व्यक्ती, त्यांनी मला फुल सपोर्ट केला आणि I would say I am very fortunate to have these both families.